गुरुदेव दत्त. श्री दत्तप्रभूंची वचनपूर्ती. श्री दत्तप्रभूंनी धोबी भक्तावर केलेली अपार कृपा म्हणजेच श्री गुरुचरित्रातील अखंड भक्ती आणि गुरुकृपेच्या वचनपूर्तीचं अद्वितीय उदाहरण आहे. पूर्वजन्मी हा धोबी निस्वार्थ भक्त असल्यानंच श्रीपाद श्री वल्लभ दत्तप्रभूंनी प्रसन्न होऊन पुढच्या जन्मी राजा होण्याचं आणि त्यावेळी आपल्या श्री नरसिंह सरस्वती या अवतारामध्ये त्याला पुन्हा दर्शन देण्याचं वरदान दिलं. काळाच्या ओघामध्ये श्रीपाद श्री वल्लभ दत्तप्रभू श्री नरसिंह सरस्वती अवतारानं प्रकट झाले असताना धोबी देखील राजा म्हणून जन्माला येतो आणि श्री दत्तप्रभूंचा आशीर्वाद कधीच व्यर्थ जात नाही याचं प्रत्यंतर येतं. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंनी त्या राजाला प्रत्यक्ष दर्शन देऊन पूर्वजन्माची आठवण करून दिली. या दर्शनानं राजा कृतार्थ होतो. त्यावेळी श्री गुरूंनी पुन्हा त्याच्यावर कृपा केली आणि त्याच्या विदुरा नगरीच्या राजधानीत पापविनाशी तीर्थावर त्याला पुन्हा दर्शन देण्याचं आश्वासन दिलं. त्यानुसार श्री गुरु पापविनाशी तीर्थस्थानी प्रकट झाले आणि राजाला दुसरं दर्शन घडलं. या कृपेमुळे राजा अधिकच नम्र आणि भक्तिपूर्ण झाला. श्री शैल्यम पर्वतावर त्याला पुन्हा तिसरं दर्शन घडेल असं श्री गुरूंनी राजाला दिलेल्या आश्वासनानुसार श्री शैल्यम पर्वतावर राजाला पुन्हा एकदा श्री गुरूंचं दर्शन घडलं. श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती या दोन अवतारामध्ये भगवान श्री दत्तात्रेयांनी धोबी भक्ताला त्याच्या अखंड भक्तीमुळे तीन वेळा दर्शन देऊन धन्य केलं. गुरुभक्ती, वचनपूर्ती आणि श्री दत्तकृपेच्या अमर सत्याची हीच तर साक्ष आहे. गुरुदेव दत्त.